एका ताईंनी मला एक प्रश्न विचारला, ताई आर्थिक अडचणी खूप आहेत, आर्थिकरित्या जर का फायनान्शियली स्टेबल व्हायचं असेल, स्थिर व्हायचं असेल, लक्ष्मी प्राप्ती करून घ्यायची असेल तर नक्की काही उपाय आहे का, किंवा उपाय फलित होईल असं काही आहे का? तर हो आहे. आणि हा उपाय मी का सांगतेय का, तर याचे अनुभव मला स्वतःला आलेले आहेत, माझ्या बऱ्याचशा क्लायंट्सला आलेले आहेत आणि खूप जणांनी मला त्याचा असा सुंदर अनुभवही सांगितलेला आहे. तो नक्की काय, तर तो तुम्हाला मी मागच्या माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्येही सांगितलं होतं. ते म्हणजे धनलक्ष्मी कुंचमची सेवा, धनलक्ष्मी कुंचमची पूजा. आता धनलक्ष्मी कुंचम म्हणजे काय, तर अशा प्रकारे हे कुंचम एक असतं ज्यामध्ये आपण लक्ष्मीची पूजा करतो. तुम्ही इथे बघत असाल तर इथे लक्ष्मीचा फोटो आहे, इथे गजलक्ष्मी आहे, विष्णुगंध आहे, शंख आहे, चक्र आहे. तर ह्यामध्ये लक्ष्मीची पूजा जेव्हा आपण करतो आणि येत्या नवरात्रापासून जर ह्या धनलक्ष्मी कुंचमची जर का तुम्ही सेवा केली आणि 9 दिवस सलग जर का ह्याची सेवा केली तर तुमच्या मागची जी काही आर्थिक अडचण असेल, जो काही कर्जबाजारीपणा असेल, जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्समधनं तुम्ही त्रस्त असाल, पगारवाढ होत नसेल, तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होत नसेल, ते सगळं तुम्हाला हे पूर्ण करणार आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा 9 दिवस अशी सलग केल्याने तुम्हाला त्याचे अप्रतिम असे रिझल्ट्स मिळतील. मी अनुभव घेतलाय, माझ्याचबरोबर अजून बऱ्याच जणांनी अनुभव घेतलाय. तुम्हालाही घ्यायचा असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. श्री स्वामी समर्थ.